हे डीजे असले लयच कवर चालत बाय. नवरदेवच लवकर मंडपात येत नाही.
हा
कवर नाचत येत, उड्या मारते, कवर उड्या मारते मग.
हा? हम्म.
दारू प्यायला काही फायदा झाला पाहिजे.
हा मग पैसे वसूल,
होय. हा, आता डीजेवाल्यांनी नुसतंच वाजावं.
पैसे वसूल ना
लागला बाय पाऊस यायला मुसळधार.
जोरात तरी बाबा, म्हणजे खुरापणी बंद होईल.
बा. हे बाया.
चांगला रा हा
कशाळी लय कशाळी.
रफ रफ येईल चांगला. नाही पाऊस पाहिजे ना हो.
पाऊस पाहिजे ना होय बाया.
मग मला आडवे पडलेत आता,
बाई लोक तर वर बघायला लागलेत.
हा
मला आडवे पडायला लागले येडेत काय खुरपण्या.
हा, आपल्याला तर चांगलं आहे अहो. इकडं माझ्या मम्मीला त्यांना तर पाऊसच नाही बाई.
मग पावसाची गरज आहे उलट.
ते म्हणते बाई लय वाट बघत होत बाई, पण पाऊसच येईना.
खुरपणे आज नाही उद्या मला काय.
किती अंडे सापडीची बरं का.
हा ना.
हम्म.
तिरडीचे अंडे कसे असतात मी तेच नाही बघितलेले अजून.
खड्यावानी
हा
खड्यावानी मोठा.
खड्यासारखी का
कुठं येत आई, मी बघूनच येते.
हे काय इथं कुठं त्याच पाहताला बघ आता.
माय पाताळ होते का?
हा, त्याच त्याच तिथंच बघ, तेव्हा ते पुढं बघ. होय, पुढं पुढं पुढं. हा, त्याच
खड्यासारखा रंग
असा खड्यावानी रंग आहे गार गार.
चांगले मोठाले असते पण.
हा, मोठं पटूनच्या अंड्यावानी.
हा
मला नाही दिसले. हा हाय हाय.
येड्या बोरावानी.
हा हाय हाय. हा बाय टिवटिवीचे अंडे तिथं.
हात नको ना आपण
नाही ना, मस्त मोठाले असते तो.
कुठं
दगड बिगड लागला होता का बाई त्या अंड्याला.
कुठलं ना
हा एक फुटले.
खुरपताना
हम्म. टिचलं एक.
बया तिथं शोध दिसत.
आता ते देईन शिव्या.
मग काय काळ्या रंगाची कोणाची घेतली माझे अंड फुड.
किती मेहनत असते.
हा मग शोधी ती ना ती तवाय चोची अशी चाकू चाकू बसली ती काय तिकडे जाऊ ती होती आपल्या डब्याच्या पुढे जाऊ ती तिथून गेली ती पाहती.
हा तिथं आली का? हा हा हा.
हे दाखव खुरप त्या काडीने दगडाने निघतच नाही.
हम्म. हम्म.
माझा जुना एखादा पायपास तुकडा टाकडा सापडा नाही.
हा ना, मी कालपासून बघते पण ते सापडा ना.
हा त्याने निघत असत खरा.
हा
तुझ्यावर नाही लागत लय एवढं.
कस काय?
नाही माहित. माझ्या लय लवकर होतं बाई ती लडबड.
परत दिवशी सूर्यकांत फोन केला होता मला, खुरपे आणा, पण मग मी तिकडे गेलेच नाही.
हा.
नेवाशी, हे नेवाशीवरूनच आणलेलं आहे आम्ही.
ते वडाळ कुठं, नेवास कुठं?
येते का?
हा, म्हणलं मी तिकडे गेलेच नाही. भारी नाही बरं का नेवाशी खुरपे.
हा.
पण घ्यायला तर नाही.
हा.
आज मुहूर्त दिसतंय बरं का, मुहूर्त.
तारीख आज का?
हा.
गरबरणीची बिन लग्नाची.
घरभरणी आहे, लग्न आहे.
हम्म.
काही काही
हा, उद्याच्याला पण मोठी.
तीच आहे का?
कोणाची? तीच का?
हम्म.
मुहूर्त असं.
आज उद्या.
हम्म.
सुट्टीचा दिवस झाला.
हम्म.
सुट्टीचा दिवस.
हम्म.
शनिवार रविवार.
हम्म. ऐकम शांत शांत झाल्या काय नाही.
असं पाहिजे बाई रान असं मस्त आहे.
हा ना, हे आता हे या पाखाला किती भारी आलं बरं.
हे किती भारी. हा.
मऊ मऊ
इथं याच्यापासून राहीना तू.
आहे ना.
त्या ढेकळापर्यंत.
हा,
<laughs> ढेकळा एक दिसतो तिथं,
हम्म.
तेवढा पत्ता.
तिथून परत टना टना उडा मार.
काही काही ठिकाणी मस्त लई लांबर नाही हो कपाशी. अहो इथं आहे ना आता पर्याय इथं आहे बरं का, इथून त्या तिथं.
हा, याच मग इथं यावं. इथं रात लावलं आणि त्या दिवशी मरणाच धपा धपाच पाऊस झाला.
टोपल्याला ते दबली.
हा.
हा, पण लावू नाही, ते लावू नाही त्या जागी
पण वल पाहिजे ना आता लावायला. तुळशी दाट झिमझिम झाली ना, खाली कोरडच आहे ना.
नाही, वरवरच टाकायची ती आणि मग पाऊस आला खत उगत.
हा.
गडी भर येत असतो.
मला एक कमेंट येऊ राहिली, तुम्ही कुठं राहता, तुम्ही कुठं राहता, तुम्ही कुठं राहता, आम्ही रोज तुमचे व्हिडिओ बघतो म्हणे, तुम्ही कुठं राहता.
असं का?
हा,
मग हे करायचं ना.
मग त्यांना सांगते ना, आम्ही राहतो कासर पिंपळगाव, मोनिकाताई राजळे यांच्या गावात.
पत्ता सांग. सांग.
कारखान्याजवळचा पत्ता तुझा, पठाडे वस्ती.
वृद्धेश्वर. मग ते आल्यावर बरोबर Nirmala Pathade म्हणल्यावर काय अख्खा पिंपळगाव सांगन ना, आहे का नाही? समजा काही.
त्या पिंपळगाव कसं इकडे कारखान्याचं सांगायचं पत्ता.
वृद्धेश्वर कारखान्याजवळ कासर पिंपळगाव पठाडे वस्ती.
पठाडे वस्ती.
लाईक केलं तुमच्या एक आठवत पैसे पडत नाही तो.
आम्ही राहतो पिंपळगावला, कामाला जातो एक एक शिवाला रोज.
रोज एक शिवार.
रोज एक शिवाला.
आम्हाला आलो तीच गावला.
आज आलोय तीच गावला का आम्हाला थेट. त्या दिवशी गेलतो तिकडे कोणत्या शिवारात,
जाऊ खेळ.
जावखेड्याच्या. काय करावं, जावं लागत पोटा पाण्यासाठी.
तुम्ही पैसे पाठवा ना पटापटा.
तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट भेटला तर मला निदान थोडंफार लय लांब कामाला जायचं तरी बंद होईल, मदत होईल.
मदत होईल.
All right, ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air and clap, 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 clap.
आला काय नवरदेव जवळ?
हा. दोन लग्न आहेत का काय?
काय माहिती, असंच वाटतंय.
इकडे एक वाजते आणि इकडे एक वाजते चौकात.
हा, इकडे एक वाजत. हा,
दोनच दिसते.
दोनच दिसतात.
बाबा इथं वाजते
हा
आणि एक हे इकडे भालचंद्र मिरी रोड.
हा हा
दोन आहेत दोन. हे स्टँड वाजते.
हा, एक स्टँडवर वाजत आहे, एक ह्या चौकात आणि एक ह्या चौकात आवाज येतो बाय, आहे का नाही?
इथं असन हे स्टँडवर असन इकडं याला आशीर्वाद मध्ये.
हा. काय चाललंय, काय चाललंय? हा हा, लय जुनं गाणं लावलंय. वादा करके भूल मला पिक्चरला आवडायचं बाई, लय बरं बघितलं मी. गोविंदा असतं ना ते गाणं ऐका किती छान लागलं, जुनं गाणं.
गोविंदा.
हम्म?
गोविंदा.
हा, दोन दोन नाट्य संघ हे असतं ते. फिरायला.
दोन हिरोण्या असतात. दोघीला पैसे ना.
हा.
हे असते ती, काय नाव आहे?
एक
रवीना टंडन काय?
एक एक करिश्मा आहे, एक करिश्मा आहे ना.
एक रवीना.
हम्म.
तब्बू.
हा?
तब्बू का रवीना आहे काय? रवीना टंडन.
कोण आहे काय नाही. चला मग घेतो खुरपून. बघा आमचा ह्यो राळ नवीन. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. बाय.